नमस्कार, आपण पाहतात Prasar Marathi News. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे, गोरगरीब नागरिकांच्या एका हाकेला धावून येणारे, अखंडपणे गरजू नागरिकांना सेवा देणारे भारतीय जनता पार्टीचे नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. सकाळी अर्धापूर तालुक्यातील सत्यगणपती येथे ॲडव्होकेट किशोर देशमुख यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर शहापूर येथील श्री स्वामी समर्थ मंदिर येथे विशेष आरती करण्यात आली. अर्धापूर शहरातील एज्युविजन प्री प्रायमरी स्कूल येथे ॲडव्होकेट किशोर देशमुख यांचा भव्य सत्कार करत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच मा जिजाऊ मंगल कार्यालय येथे ॲडव्होकेट किशोर देशमुख यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आमदार श्रीजया चव्हाण, आमदार बाबुराव पाटील कदम, किशोर स्वामी, संजय देशमुख लहानकर, संतोष गव्हाणे यांच्यासह भाजपाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यासह नांदेड जिल्ह्यातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उपस्थितांनी ॲडव्होकेट किशोर देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त परमेश्वर लालमे यांच्या वतीने नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले.
ॲडव्होकेट श्रीजया अशोकराव चव्हाण, भोकर विधानसभा आमदार, आपल्यापर्यंत हे अतिशय छान बातमी पोचवते की आज आमच्या लाडक्या जिल्हाध्यक्ष आपले किशोरजी देशमुख यांचा वाढदिवसाला आम्ही भेट दिली. त्यांनी सुंदर एक नेत्र तपासणीचं शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. तसंच मोफतचं त्यांनी कॅटरॅक्ट पेशंट्सला फ्री ऑपरेशन त्यांनी देणार आहेत. अतिशय सुंदर उपक्रम ते दरवेळी त्यांच्या वाढदिवसाला घेतात. त्याचे मी खूप खूप आभारी सुद्धा आहेत आणि आनंदाची गोष्ट आहे.